बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसी बचाव रॅलीला आमचा पाठिंबा असणार साहजिक आहे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची पत्रकार परिषदेत माहिती. जालना शहरात सहा ऑगस्ट रोजी मंठा चौफुली ते गांधी चमनपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात ओबीसी बचाव रॅली काढण्यात आली आहे. काल दिनांक दोन ऑगस्ट रोजी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डी व्ही डी घुमारे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. आज दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत त्याला प्रतिउत्तर देताना ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारला असताना प्रकाशजी आंबेडकर हे बहुजनांचे नेते आहेत. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी त्यांनी ही रॅली काढलेली आहे. आमचा पाठिंबा असून साहजिकच आहे. कोणताही पक्ष असो, जो ओबीसींची भूमिका घेत असेल, आम्ही एकत्रित राहणार. मंत्री छगन भुजबळ हे वेगळ्या पक्षात आहेत. विजय वडेट्टीवार हे काँग्रेसमध्ये आहेत. बाळासाहेब आंबेडकर स्वतःचा वंचित बहुजन आघाडी पक्ष आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. आमची भूमिका कोण घेतं हे आमच्यासाठी महत्त्वाचं राहणार असल्याची प्रतिक्रिया ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे.
वंचित बहुजन आघाडीचं ओबीसी बचाव आ- जी रॅली निघणार आहे, त्या रॅलीला तुमचा पा पाठिंबा आहे किंवा तुम्ही त्या रॅलीत सामील होणार का?
हे बघा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे बहुजनांचे नेते आहेत आणि अ, विषय असा आहे, त्यांनी महत्त्वाचं ओबीसीचं आरक्षण बचाव, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी त्यांनी रॅली काढलेली आहे. त्या रॅलीला नक्कीच आमचा पाठिंबा असणं साहजिक आहे, कारण पक्ष कोणताही असो, जो ओबीसीची भूमिका घेत असेल त्यासाठी आम्ही एकत्र राहणार. आज आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब वेगळ्या पक्षात आहेत, वडेट्टीवार साहेब काँग्रेसमध्ये आहेत, बाळासाहेब आंबेडकर यांचा स्वतःचा वंचित आघाडी अ, वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे. त्यामुळे पक्ष आमच्यासाठी महत्त्वाचा नाही, आमची भूमिका कोण घेतं त्याच्या आम्ही पाठीशी राहणार आहोत.
अ,